एवढे का सिरियस झालात यार?
त्यांना दोन हजार पंचवीस मध्ये कर्तव्य आहे मुलांचं.
कर्तव्य कर्तव्य आहे.
Good morning guys, good morning.
वाटलं स्नेहलला नेलं नेलं मग तर मला असं झालेलं भाई.
भाई, हिने मला फोन करून विचारला, स्नेहल पण आलाय का?
अरे ती स्नेहालाच दिसत होती.
मग
थोडी टेन्शन मध्ये आली असेल दोन मिनिटासाठी. अरे काय झालं माझ्या जोडीला,
काय मेन विषय, तो मेनच विषय.
स्कॅम झाला.
मेन विषय
Target number one.
आपल्यामध्येच होत, आता लोकांना पण कळेल.
हम्म
पण आता
मिक्स आलू पराठा आणि दोनच ऑप्शन होते आपल्याकडे
मिक्स आलू पराठा, मिक्स
पराठा रे, मी चालू पराठा नाही.
मिक्स पराठा. लेक्चर का देतो यार एवढे? मी काहीच नाही बोलली.
आणि बनावट दही.
पराठा माहिती ना, महेश्वरी साडी मिळते तिथे उज्जैनला. आम्हाला सगळ्यांना जोड्या आहेत फक्त आमचा आणि भावी उमेदवार काय असेल तुमच्याकडे तर
तर जोड्याना आमच्या ग्रुपचा मुलगा भावी उमेदवार, तर तो तुमच्याकडे काही असेल
कोण इंटरेस्टेड असेल?
मला डीएम करू शकता.
तर काय तो बोलायचं.
हा, दहाच वाजले.
दहाच वाजले, जास्त नाही वाजले.
नुसतं नाश्ता करायला फिरतो इकडे तिकडे. ए भाई, रात्री एवढी चड्डी नवीन घातलेली,
ए त्याची चड्डी दाखव तिकडून.
सुपरमॅनची चड्डी. Good morning.
झालं, मान्य करा तिकडे बा.
तुम्ही असं बोलू नका रे माझ्या बहिणी.
समजलं का? हॅलो, सो आज दुसरा दिवस आहे. काल रात्री आम्ही बॅग वगैरे पॅक केली, उशीर होत होता कारण आज सकाळी कामावर पण जायचं होतं, म्हणून मग शूट वगैरे काही केलं नाही. तर मस्त बॅग पॅक केली. त्यानंतर आता मी संध्याकाळी घरी आले आताच थोड्या वेळाआधी. आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत, म्हणजे जेवू आणि मग निघू. तर त्याच्या आधी माझी डेंटल अपॉइंटमेंट आहे, सो मी तिकडे जाणार आहे. आता मी आणि यश तिकडे जाऊ आणि त्यानंतर आपण निघणारच आहोत. आता आठ वाजलेत, आम्हाला नऊ सव्वा नऊपर्यंत निघायचं मॅक्स टू मॅक्स. आता बघू कसा वेळ होतोय, म्हणजे डेंटल अपॉइंटमेंटला किती वेळ लागेल. तिथे कॅप लावायचे, त्यामुळे लावायचे म्हणजे त्याचं माप वगैरे घ्यायचं आहे. तर आता कसं होतं त्याच्याप्रमाणे कदाचित माझ्यामुळेच उशीर होणार आहे कारण सगळे रेडी आहेत. सो बघू कसं होतं आता.
तर आता मी डॉक्टरकडे चाललोय. किती वेळ वेळ लागेल असं वाटतं तुला?
अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तास लागला तर आपलं नऊचं टायमिंग सगळं बिघडेल.
वेटिंग असते.
साडे नऊ पर्यंत, सव्वा नऊ मॅक्स सांगितले निघायला.
आपण काय व्ही I P थोडी आहे.
म्हणजे
आपण काय व्ही I P थोडी आहे का लगेच आपल्याला जाऊन प्रायोरिटी ट्रीटमेंट देणार आहे.
कशाला पाहिजे प्रायोरिटी ट्रीटमेंट? आपण नंबर लावलाय ना.
हम्म, आता इकडे नंबर सिस्टम अशी काय नाही.
टायमावर निघायचं ते याचे <laughs> लेक्चर का देतो यार एवढे?
आपण गावात राहतो.
मी काहीच नाही बोलली.
मी फक्त सांगितलं.
हॅलो, असं बघतोय ना. तर आता माझी तयारी झाली, आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो. त्यानंतर मी जेवली आणि आता रेडी पण झाली. यश तर अजून बाकी. असं काय तोंड आहे रे, एवढं काय ॲटिट्यूड आहे? कधी तयारी करशील?
टायमावर.
टायमावर म्हणजे सगळे जमल्यावर मग हा तयारी करायला घेणार, मग सगळे वाट बघत राहणार आणि मग लेट होणार.
दोन मिनिटं लागतात.
हां, बघू बघू किती मिनिटं लागतात त्याला तयारी करायला.
यश ऐक ना, यश ऐक ऐक फक्त ऐक. यश ऐक ना,
हम्म हम्म
तुला माहिती आहे ना महेश्वरी साडी मिळते तिकडे उज्जैनला, माहितीये का? अरे तिकडचीच बनते.
चला, गाडी आली. गाडी आली.
मला मला एक साडी पाहिजे.
अहो फोन आला, गाडी आली.
हा पण मला एक साडी पाहिजे. हो पण पटकन.
हॅलो.
खोटा फोन लावलाय आता, अजून उचललेला पण उच उचललेलं सांग तुम्हाला.
अरे बाबा, हे बघ, हा फोन आहे.
हो ना, पण उचललेलं साडी देशील
हा निघाला की फोन करा. हा फोन करा.
तो. अरे बंद केली लाईट.
नाही, फेमस करून टाक एकदम, एकदम फेमस करून टाक.
पण इंट्रोवर्ट माणसं
यश तुझं काय झालं? करू आता मी. ओके, सो आता आम्ही किती वाजता निघणार होतो? नऊ वाजता.
नऊ वाजता.
वाजल्यात किती?
दहा वाजले.
दहा.
अजून दहा वाजले.
अरे किती असं एकदम दहा वाजलेत. तिकडे मला डॉक्टरकडून अर्ध्या ह्याच्यातून तो परत आणलं मला तुम्ही.
दहा वाजले. आमचा कपाशीच्या लोकांचा सूर आहे तो बोलायचा.
हा दहाच वाजले.
दहाच वाजले, जास्त नाही वाजले. रात्र आपलीच आहे.
काय नाही छत्री.
कसला सोन्या?
गॉगल बिगल आणलाय आता, चला रात्री
रात्री गॉगल घालणार आहे.
रात्री नाही
ब्लॅक ब्लॅक खेलेंगे, ब्लॅक ब्लॅक.
त्याच्यातच राहील. चला ओम नमः शिवाय. गण मंगलमूर्ती चलो.
मोरया मोरया.
अशा प्रकारे आमची गाडी निघालेली आहे उज्जैनसाठी.
चलो उज्जैन. आता बंद कर लाईट.
हा कर कर आता
सगळ्या बंद.
होईल ना एक मिनिटात.
काही गोष्टी कळतात बघ.
नाही पण नाही. हा झालं, मान्य करा तिकडे बघ.
पण झालाय कुठे अजून?
डिव्हाइस नाही झालं बघ कार मल्टीमध्ये.
झालं ना बाई.
बघतो झालं ना, मग ऐकत नाही तू माझं.
झालं? काही गोष्टी कळतात तुला म्हणजे.
हा
मग याच्यात काय आहे?
आता ब्लूटूथ कनेक्ट झालं ना,
इकडे पेअर कर, पेअर कर, पेअर
झालं काय आता? आता लग-
हा?
पेअर कर ना तिकडे तू, नंतर ते काय करायचं ते.
उगीच तिला बोलतात कधी.
मग
ते तुम्ही असं बोलू नका रे माझ्याकडे.
हा समजलं का? समजलं का?
हुशार आहे.
ऐकतच नाही.
चला. तर आता आम्ही ठाण्याला पोहोचलोय. आमचे दोन मेंबर इकडे होते, सो आता आम्ही त्यांना घेतले आणि आता आपण निघणार आहोत. किती वाजले? हॅलो.
Good morning.
तर आता साडेसहा वाजलेत, आम्ही धुळ्याला पोहोचलोय.
पाठवले ना यशला सांग डायरेक्ट तिथे टाकतो बॅगांच्या
अं,
आताच मागे आलो.
वरती.
तिथे आताच मागे आलो. यश ड्राईव्ह ड्राईव्ह करत होता ठाण्यापासून. एवढे का सिरियस झालात यार?
मग दाखव कोण कोण कुठे कुठे बसल्यात.
हा
आता नको दाखवू तोंड इकडं. मेकअप केल्यावर दाखवतो.
रात्री एवढी चड्डी नवीन घातलेली, टी शर्ट घातलं तेव्हा ना.
त्याची चड्डी दाखवती कोण होत नाही.
सुपरमॅनची चड्डी.
थांब दाखव. अरे
ए यश,
हो का?
इथून ए आपल्याला किती तास आहे इथून आता?
माझ्या बॅगच्या मागे ठेव,
तुझी बॅग कुठे आहे रे?
पाच तास अजून आम्हाला आहे. म्हणजे आता सहा वाजले, आता सात आठ नऊ दहा अकरा बारा अकरा साडे अकरा बारा तर वाजतीलच पण आपल्याला.
तुझ्या मागे. हा तिथे तिथे सीटच्या मागे ठेव ना. हा जा.
हो बारा वाजतील.
चला झोपतो आता थोडा वेळ.
बाय बाय, झोपतो.
झोप आली आहे.
मला पण.
झोप नाही झाली.
माझी पण नाही झाली. मी नुसतीच जागी होती. यश ड्राईव्ह करतोय, मी जागी आहे.
नुसते नाश्ता शोधायला फिरतो इकडे तिकडे.
आवाज येत असेल का ह्याच्यात? हवा खूप आहे तर आवाज पण.
नुसतं नाश्ता करायला फिरतो इकडे तिकडे. ए भाई.
तर आता आम्ही एम पी मध्ये पोहोचलोय आणि नाश्ता करायला थांबलोय.
रामेन.
आलू पराठा ऑर्डर केलाय, कारण दुसरं इथे काहीच नाहीये, म्हणजे अं, ना पोहे वगैरे काहीच नाही, फक्त छोले भटुरे वगैरे आणि पाव, हे पुरी भाजी आणि पराठा. तर मग आता आम्ही पराठा ऑर्डर केलाय, तो खाऊन आणि परत निघणार आहोत.
Good morning guys, good morning.
तर आमचा नाश्ता झालाय. आता आम्ही आलू पराठा आणि कुठला रे?
Aloo paratha, mix aloo paratha
mix paratha.
Mix aloo paratha, mix
आणि दोनच ऑप्शन होते आपल्याकडे,
mix पराठा रे, मिक्स आलू पराठा नाही.
mix पराठा, असे दोन पराठा.
मिक्स पराठा आणि बनावट दही.
हा, तर त्याच्यातून आम्ही हे चूज केलं. खूप ऑप्शन, चार मोजके ऑप्शन होते, छोले भटुरे, पुरी भाजी.
रिस्क नाही, रिस्क नाही घ्यायची माहित आम्हाला.
हा, तर चांगलं होतं, एक्सपेक्टेशन्स पेक्षा चांगलंच होतं. एकदा मागवलं, दोनदा मागवलं, तीनदा मागवलं,
डाएट कोक मागवलं.
डाएट कोक मागवलं आणि आता आम्ही निघालोय. तर आम्हाला आता इथून उज्जैन तीन तासावर आहे. आधी चेक इन करायचं का आधी जेवायचं?
आधी चेक इन करायचं, फ्रेश व्हायचं.
आधी चेक इन करणार, फ्रेश फ्रेश होणार आणि मग जेवायला जाऊ. कॅन्डिडच पाहिजे.
कॅन्डिड व्हिडिओ,
बंद करू का?
नाही, काय बंद?
कॅन्डिड व्हिडिओ आपल्या चांगल्या येणार. आणि सॉंग
ते कॉपीराईट येतो.
बॅकग्राऊंड मध्ये
अरे बॉय, बॅकग्राऊंड मध्ये सॉन्ग मी टाकेन ग, असं कॉपी नाही येतो.
म्हणणं तसं का
काय लावली गाणी परत थोड्या.
गोव्याच्या टॉपिकवर चार पाच एपिसोड
गोव्याच्या टॉपिक वर आपले चार पाच एपिसोड झाले असते, दहा एपिसोड भाई परत झाले असते,
चार पाच नाही, सिरीज झाली असती अख्खी गोव्याच्या ह्याच्यावर पूर्ण.
सिरीज झाली असती गोव्याची series, episode one two three four five six seven eight
हा, four.
परत
nine.
एक तर आमच्या तिघींचे तीन वेगळे झाले.
परत येऊन जाऊन त्याच विषयावर यायचं का?
तेच तर.
टार्गेट
हो, तोच मेन विषय आहे.
तो मेनच विषय.
Main विषय आहे.
आता आपल्यामध्येच होत, आता
टार्गेट नंबर वन.
हा,
लोकांना पण कळेल. हा,
हम्म
पण आता काय ना, गोव्याच्या विषयाचा जो टार्गेट आहे
कशा बायकांना टाकून मी
भाई नाही, मला तर बरेच लोकांनी ना, माझे बरेच मित्र आहेत ना, ते म्हणतात, कसं काय गेला गोव्याला, कसं
ना तो पाठी गेलाय.
मग
काय बायकोला वाटवलं?
माझी बायको.
मला पण मला तर लिटरली ह्याने फोटो टाकलेला ना, एक एक कपल बसले होते की तुषार लकी पडतो आणि हो, मीच वाटत होती ती.
अरे ती स्नेहालाच दिसत होती.
मला परत आलं, तू तू गोव्याला गेला.
असू दे, असू दे. आता मी काय, मी असं एक चांगला असं कपल बसलेलं म्हणून एक फोटो काढला आणि टाकला. आता मला काय माहिती लोकांना वाटेल स्नेहल पण गेलाय.
अरे मला पण वाटलं स्नेहालाच दिसते.
मग गौरीला वाटलं स्नेहलला
भाई हिने मला फोन
स्नेहाला
नेलं मला नाही.
करून विचारला, स्नेहल पण आलाय का?
नेलं मग तर मला असं झालेलं भाई. मी विचारलं ना रे तुला.
मग
गौरी टेन्शन मध्ये आली असेल दोन मिनिटासाठी, अरे काय झालं माझ्या जोडीला, स्नेहल गेली
स्कॅम स्कॅम.
स्कॅम झाला मोठा.
आणि मला नाही नेला. जाऊ दे.
जाऊया आपण परत गोव्याला.
काय गरज नाही, आता आम्ही तिघी जाणार.
हा, तेच आमची गर्ल्स ट्रिप.
बघा मग तुम्ही तुमचं कसं काय ते.
आम्ही बघू.
आणि स्पॉन्सर तुम्ही करायचं.
हा.
तुम्ही जातील ती तारीख आम्हाला आधीच सांगून ठेवा, म्हणजे
आम्हाला वेगळं.
तुमच्यामध्ये एवढी हिंमत आहे?
आम्हाला तसा
तुमचा बिझनेस मीटिंग प्लॅन करायला का तुम्हाला?
काय? हा, हा.
करू आम्ही हिंमत थोडीशी.
थोडी चिन्मय.
तुम्ही नॉर्थला तर आम्ही साऊथला.
नॉर्थला आम्ही साऊथला, जवळच असं तुमच्या आसपास.
अच्छा,
तुम्हाला वाटलं जर आम्हाला भेटायचं तर तुम्ही येऊ शकता भेटायला, काहीच
काय गरज नाही.
कळवून या.
प्रॉब्लेम नाही.
कळवून तर येणारच नाही आम्ही,
हा,
नाही नाही कळून मिळून काय नाही, कळून यायची काय गरज.
सरप्राईज व्हिजिट असणार आमची.
गोव्यावरून आल्यावर स्टोरीज टाकायच्या.
चिन्या चिन्या एवढा काय घाबरतो का? कळून कळून
अरे पण तो एक माणूस लपून का बसला एवढा पुढे?
नाही नाही.
कोण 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 त्याला घे, त्याला घे, तो इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे आपल्या ह्याच्यामधला,
अरे ते येत नाही यार असं. अरे हा यार, त्याला घ्यायला पाहिजे, आपला भावी उमेदवार आहे.
अरे त्याला स्थळं आली पाहिजे, स्थळं.
एपिसोड मधला इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे तो आपल्या. हा तर जोड्यांना हा
आम्हाला सगळ्यांना जोड्यात फक्त आमचा.
वा वा.
एकच आपल्या मराठीमध्ये एक शब्द आहे
जोडणारा दुवा.
हा.
मोरक्या म्हणून, आमच्या ग्रुपचा मोरक्या, भावी उमेदवार लग्नासाठी.
आणि भावी उमेदवार पण. तर काय असेल तुमच्याकडे
तर तो
कोण इंटरेस्टेड
तर तुम्ही
तुमच्याकडे काही असेल
असेल
मला डीएम करू
तर
तुमच्या नजरेत
शकता.
कमेंट बॉक्स मध्ये कमेंट
कोणी चांगली मुलगी
नको, कमेंट बॉक्स
बॉक्स मध्ये
कमेंट नको, डीएम मध्ये सांगा.
नको, नको कमेंट मला पर्स.
तुम्ही हाय मेसेज ड्रॉप करू शकता.
हा
मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे,
हा, आणि बाकी डिटेल्स आम्ही
यंदा कर्तव्य आहे.
दिसायला गोरा आहे.
युट्यूबवर पण टाकू नको माझी वाट लागू दे जायला.
यंदा इकडे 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 व्हिडिओ इकडे इकडे.
हा, घे, घे.
आणि यंदा दोन हजार पंचवीस मध्ये कर्तव्य आहे मुलांचं.
कर्तव्य कर्तव्य आहे. बाकी गोष्टी आम्ही पर्सनली तुम्हाला
टिचकुले आणि टिचकुले
ए, या मुलगी
डिटेल्स
कंपनीचे मालक.
नको पाहिजे का?
देऊ त्याचे.
असं एकटाच येणार आहेस का आमच्यासोबत नेहमी?
हा ना, आम्ही आम्ही ट्रॅव्हलरची सोय करू, त्याचं
मग काय
करू आम्ही एक सीट बसवून देऊ आम्ही
टेन्शन तू घेऊ नको.
आठवी सीट होणार, काहीच
कुठेतरी
आठवी सीट होणार.
टेन्शन नाही.
हा,
जागा करू.
मागे बसला तीन माणसं इकडे.
हो आरामात, मग काय करू आरामात.
तीन बस ऍडजस्ट करू शकतो.
हो, चालेल चालेल. हा.
चालेल ना?
आम्ही आम्ही तिघ एकत्र बसू, तुझ्या बायकोला पाहिजे पुढे बसू आम्ही.
चालेल ना? म्हणजे एक दोन तीन पोरी इकडे, चौथी पोरगी इकडे, बाकी तुम्ही तिघं
हा. हा,
इकडे आलाय,
मागे. बसतील मागे.
बस
त्याचं नवीन लग्न होणार तर त्या जोडप्याला पुढे बसवलं पाहिजे ना तेवढा.
पुढे बसवाय. बरोबर.
बरोबर. मग
आम्ही त्याच्यासाठी थोडी कळ
तसा तो
प्रायव्हसी.
काढू पाठी.
आणि आमची गौरी,
गाडीची जिम्मेदारी तोच घेतो ना तसा पण.
हा
आमची ही मधली सीट फिक्स आहे, तिघींची ती फिक्स आहे.
हा, बरोबर. हा हा, ती फिक्स आहे.
हो ठीक आहे, तर काय.
हो ना?
चला पार्किंग लावूया. एक कुठला डोर नाही लागला बघा.
लागला.
लागला ना.
काका पाणी घेऊन चालले, पैसे देऊ.
तर आता आम्ही फायनली उज्जैन मध्ये पोहोचलोय. आता वाजलेत, किती वाजलेत रे यश?
एक त्रेपन्न.
वाजले दोन.
एक त्रेपन्न झालेत, म्हणजे दोन वाजले. आता आम्ही फ्रेश होऊ आणि मग जेवायला जाऊ.
हे मागं बाईक येत.
आताच आम्ही विलामध्ये पोहोचलो, चेक इन केलं. खूप सुंदर आहे. तुम्हाला हाऊस टूर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. आता हा बराच मोठा व्लॉग झालाय, तर आता आम्ही फ्रेश वगैरे होतो. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.